हॅलो, हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन SP tutorials. तर आज आपण पाहणार आहोत बालभारती मराठी इयत्ता पहिली कविता आठवी, ए आई मला पावसात जाऊ दे. सुंदर अशी येथे कविता सांगण्यात आलेली आहे. चला तर कविता कशी म्हणून घ्यायची आहे ते आपण पाहून घेऊया. त्यानंतर येथे आपण कवितेचे स्पष्टीकरण करणार आहोत. ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग, भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातून मला खुणवती, त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग, भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो, पाण्यामधुनी त्यांच्या मजला पाठलाग करू दे. ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग, भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. धारे खाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी, ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग, भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. तर अशा प्रकारे ही सुंदर अशी येथे कविता आपण म्हणून घेऊ शकतो. तर या कवितेचे कवयित्री आहेत वंदना विटणकर. तर या वंदना विटणकर या कवयित्रीने सुंदर अशी कविता येथे लिहिलेली आहे. चला तर या कवितेचे येथे आपण स्पष्टीकरण पाहणार आहोत. ए आई मला पावसात जाऊ दे एकदाच ग, भिजुनी मला चिंब चिंब होऊ दे. तर येथे या कवितेमध्ये एक लहान मुलगा आपल्या आईकडे पावसात भिजण्यासाठी काय करत आहे? हट्ट करत आहे. तर पावसात भिजण्यासाठी हट्ट करण्यासाठी तो तिथे आईला काय म्हणतोय पहा. मुलगा म्हणतोय की आई मला एकदाच पावसात जाऊ दे आणि मनसोक्त भिजून चिंब होऊ दे. तर अशा प्रकारे गोंडस असा मुलगा तो तिच्या आईला काय करतोय? हट्ट करतोय की त्याला पावसात चिंब असे भिजायचे आहे.
पुढे पुढील ओळीत आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे पहा. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातून मला खुणवती, त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. तर तो गोंडस मुलगा आईला काय विनंती करतोय पहा. मेघ कसे बघ गडगड करती, विजा नभातून मला खुणवती, त्यांच्या संगे अंगणात मज खूप खूप नाचू दे. तर तो तिथे आईला काय विनंती करतोय पहा. आकाशात ढगांचा गडगडाट होत आहे आणि विजा चमकत आहेत. त्या विजा जणू मुलाला बाहेर खेळायला बोलवत आहेत असं त्या मुलाला वाटतंय. त्यामुळे तो तिच्या आईला काय करतोय? विनंती करतोय की मला काय करायचं आहे, पावसात जाऊन काय करायचं आहे, भिजून चिंब होऊन जायचं आहे. पुढील ओळीत आपल्याला काय सांगण्यात आलेलं आहे पहा. बदकांचा बघ थवा नाचतो, बेडूक दादा हाक मारतो, पाण्यामधून त्यांच्या मजला पाठलाग करू दे. तर येथे गोंडस मुलगा पुन्हा आईला विनंती करतोय. काय विनंती करतोय पहा. पावसामुळे बदकांचा जो थवा आहे तो काय करत आहे? आनंदाने नाचत आहे. आणि बेडूक दादा काय करत आहे? डराव डराव करून त्या लहान मुलाला काय करत आहे? हाक मारत आहे. मुलाला पाण्यातून त्यांचा काय करायचं आहे? पाठलाग करायचा आहे. त्यामुळे तो तिच्या आईला काय करतोय? विनंती करतोय की मला काय करायचं आहे? पावसात भिजायचं आहे, चिंब भिजून जायचं आहे. आणि शेवटच्या कडव्यात काय सांगण्यात आलेलं आहे पहा. धारे खाली उभा राहुनी पायाने मी उडवीन पाणी, ताप खोकला शिंका सर्दी वाटेल ते होऊ दे. तर येथे तो पुन्हा आईला विनंती करतोय. काय विनंती करतोय? तर पहा, त्याला पावसाच्या धारेखाली उभा राहायचं आहे. तर तो तिच्या आईला काय विनंती करतोय पहा. त्याला पावसाच्या धारेखाली उभे राहून पायाने पाणी उडवायचे आहे. तो इतका उत्साही आहे, तो इतका आनंदी आहे की पावसात भिजल्यामुळे त्याला ताप, सर्दी, खोकला, शिंका झाली तरी चालेल, पण त्याला पावसात भिजायला जायचेच आहे. अशा प्रकारे तो गोंडस असा मुलगा तो तिच्या आईला काय करतोय? विनंती करतोय की मला काय करायचं आहे, ए आई मला पावसात जाऊ दे आणि एकदाच भिजून काय व्हायचंय, मला चिंब चिंब व्हायचं आहे. असं तो आईला काय करतोय? पावसात जाण्यासाठी वारंवार येथे विनंती करतोय. तर अशा प्रकारे सुंदर अशी ती कविता येथे आपण स्पष्ट करू शकतो. तर सूचना देण्यात आलेली आहेत पहा. विद्यार्थ्यांकडून सामूहिक व वैयक्तिक स्वरूपात कविता तालासुरात व साभिनव म्हणून घ्यावी. विद्यार्थ्यांना पावसाविषयी विविध प्रश्न विचारून बोलते करावे. उदाहरणार्थ, तुझा सर्वात आवडता ऋतू कोणता? तुला पावसाळा आवडतो का? तुला पावसात भिजायला आवडते का?
पाऊस पडल्यावर परिसरामध्ये कोणते बदल होतात ते सांग. पावसावर आधारित विद्यार्थ्यांना गटात एकमेकांना प्रश्न विचारण्याची संधी द्यावी. असे वैयक्तिक प्रश्न येथे मुलांना कवितेवरून विचारायचे आहेत, जेणेकरून मुले काय होतील, येथे बोलते होतील आणि त्यांना प्रोत्साहन सुद्धा मिळेल. तर या कवितेवर आधारित आपण असे काही प्रश्न तयार करू शकतो, तुम्हाला ते पुढील स्क्रीनवर दिसून येतील. तर अशा प्रकारे आज आपण कविता आठवी ए आई मला पावसात जाऊ दे ही कविता पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.